T N Maharashtra news channel.
धुळे येथून एक अत्यंत दुःखद बातमी समोर येत आहे. धुळे येथील विद्यावर्धिनी महाविद्यालय तसेच कमलाबाई अजमेरा महाविद्यालयाच्या माजी ग्रंथपाल प्राध्यापक अर्चना अरविंद पांडे यांचे काल सायंकाळी पनवेल येथे अल्पशा आजाराने दुःखद निधन झाले. त्या पंचाहत्तर वर्षांच्या होत्या. ग्रंथालय क्षेत्रात प्राध्यापक अर्चना पांडे मॅडम यांचे नाव अत्यंत आदराने घेतले जात होते. असंख्य गरीब व होतकरू विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी मोफत पुस्तके उपलब्ध करून देत त्यांनी शिक्षणाची ज्योत अखंड पेटती ठेवली. त्यांचे पती स्वर्गीय अरविंद ए पांडे सर हे विद्यावर्धिनी महाविद्यालयात भूगोल विषयाचे नामांकित प्राध्यापक व विभागप्रमुख होते. पतींच्या निधनानंतर मॅडम यांनी अत्यंत धैर्याने आयुष्याला सामोरे जात स्वतःच्या शिक्षणासोबत शशांक आणि शिवरंजनी या दोन्ही अपत्यांना उच्च शिक्षण दिले. त्यांचा मुलगा शशांक अमेरिकेत असून तो आज भारतात परतणार आहे. त्यानंतर उद्या पनवेल येथे अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. प्राध्यापक अर्चना पांडे मॅडम यांच्या निधनाने शैक्षणिक व ग्रंथालय क्षेत्रात मोठी हानी झाली असून सर्व स्तरातून हळहळ व्यक्त केली जात आहे. आदरणीय व स्वर्गीय प्राध्यापक अर्चना अरविंद पांडे मॅडम यांना व उत्तर महाराष्ट्र विद्यापीठातील सर्व ग्रंथपालांच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली.